चांगले नाते स्वस्त नाते ऑफर ऑफर चांगले नाते पाचशे रुपयात पाच नाती घ्या पाचशे रुपयात तीनशे रुपये स्थळ घ्या या या तीनशे रुपये महिन्यात लग्न फक्त पाच हजार या एका महिन्यात लग्न फक्त ऑनलाईन ऑफलाईन फुकट लग्न फुकट लग्न फुकट लग्न लग्न घ्या लग्न नाती घ्या ऑनलाईन ऑफलाईन फुकट लग्न फुकट लग्न फुकट एका महिन्यात लग्न फक्त पाच हजार तीनशे रुपये सहा घ्या या पाचशे रुपये हे औरंगाबाद मेटोमेटो इंडस्ट्री आहे जिथे तुम्हाला स्वस्त आणि चांगले स्तर दाखवण्याचे आणि जुळवण्याचे वचन दिले जाते अनुरूप स्तो शोधणे आणि लग्न करणे खरोखरच इतके सोपे आहे का खरंच इतके सोपे असेल तर तुमच्या मुलाची लग्न अजून का झाली नाहीत जरा विचार करा त्या पालकांना तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ न चुकता पूर्ण पहा हा पाच मिनिटाचा व्हिडिओ तुमचे डोळे उघडेल आणि शेवटी तुम्हाला बोनस टिपदेखील मिळेल नमस्कार औरंगाबादकर कसे आहात मी वाणी देशमुख मी तुमच्यासमोर हजर आहे माझ्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे मेट्रोमेड सर्व्हिसेस इन औरंगाबाद होय तुम्ही बरोबर ऐकले आहे औरंगाबादतील लग्नाचा प्रस्ताव आपल्या मुलांसाठी किंवा मुलीसाठी योग्य जीवनसाथी शोधत असलेल्या प्रत्येक पालकासाठी औरंगाबादतील मेट्रोमेड सर्व्हिसेस हा हॉट टॉपिक आहे जास्त वेळ न घेता आजच्या तारखेत उपलब्ध औरंगाबादमधील आपण मेट्रोमेड सर्व्हिसेसचा पण सारांश पाहूया वधू व सूचक मंडळ किंवा मेट्रोमेंडल सर्व्हिसेस प्रोवायडर्स औरंगाबादमध्ये दोन प्रकारच्या सर्विसेस पुरवतात पहिली सेल्फ सर्विस आणि दुसरी असिस्टंट सर्विस आता सेल्फ सर्व्हिस म्हणजे काय तुम्ही तुमच्या मुलाचे लग्न प्रोफाईल तयार करणे फोटो अपडेट करणे आणि नातेसंबंध शोधणे यासारखी सर्व कामे करता दुसरी म्हणजे असिस्टंट सर्व्हिस जिथे मेट्रोमेंडल सर्व्हिस देणारी कंपनी प्रोफाईल बनवून देते म्हणून देते ते योग्यस्त शोधण्यापासून ते पालकांशी बोलण्यापर्यंतची सगळी कामे करून देतील सेल्फ आणि असिस्टंट सर्व्हिस अशा दोन्ही सर्व्हिसेस या पेड असतात आता तुम्हाला कोणती सर्व्हिस घ्यायची आहे हे, हे तुमच्यावर डिपेंड आहे मुलाचे योग्य योग्य ठिकाणी लग्न करणे त्यांचे भविष्य घडवण्यास खूप मदत करते त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलाचे लग्न योग्य ठिकाणी आणि खूप विचार करूनच करा हे तुम्हालाही माहिती आहे त्यामुळे लग्नाचे अनुरूप स्थळ शोधण्यात तुमचा वेळ आणि पैसा खर्ची पडत असेल तर तुम्ही भविष्यातील गुंतवणूक म्हणून त्याचा विचार जरूर करावा जर मुलाचे लग्न योग्य ठिकाणी झाले तर ते आनंदी राहतील आणि मूल आनंदी असेल तर तुम्ही आणि कुटुंब आनंदी जीवन जगू शकाल आज आपण छोट्या छोट्या कामासाठी मदत घेतो उदाहरणार्थ जर आपल्याला टॅक्सी घ्यायची असेल तर आपण टॅक्सी ॲपच्या मदतीने घरी बसून टॅक्सी बोलवतो आणि टॅक्सी चालक कसा आहे याचा कस्टमर रिव्ह्यू देखील बघतो जर तुम्हाला हवे असेल तर हॉटेल बुक करता मग हॉटेल बुकिंग ॲपचा वापर करता या मदत पण घेतली जाते कोणत्या टाउनमध्ये कोणते हॉटेल आहे आणि त्याचा ग्राहकाचा रिव्ह्यू कसा आहे ते सुद्धा आपण बघतो पण जेव्हा आपल्या मुलाच्या लग्नाचा विषय येतो तेव्हा आपण कोणत्या मेट्रोमेंट साईटवर जाऊन प्रोफाईल बनवतो आणि चिप आणि बेस्ट मेट्रोमेंट शोधण्याचा अधिक प्रयत्न करतो कोणाची मेंबरशिप फ्री आहे किंवा कोण खूप कमी पैसे घेतो आणि कुठे आपल्याला मनासारखे स्थळ मिळू शकते हे आपण बघत असतो असे कधी होऊ शकेल का चीप आणि बेस्ट जे चीप असेल ते बेस्ट होणार नाही आणि जे बेस्ट असेल ते चीप असू शकत नाही मग तरी पण पालक आपली आणि मुलाची सर्व माहिती त्यांच्या आवडीच्या चीप आणि बेस्ट साईटवर सार्वजनिकपणे जाऊन उपलब्ध करून देतात जर जास्त झाले तर ते संपर्क क्रमांकसुद्धा लपवतात यामुळे आपली गोपनीयता राखली जाते का आज सर्व काही सोशल मीडिया आणि इंटरनेटवर खऱ्या लोकांच्या संपर्कात आहात किंवा तुमच्याशी कोणी संपर्क साधला आहे ज्यांना फसवणूक करायची आहे त्यांना तुम्ही कसे आहात हे आधीच माहिती असते तुम्ही काय आणि कुठे तपासणार आहात हे सुद्धा माझे म्हणणे असे आहे की तुम्ही मेटोमेट सर्व्हिसेस घेता तेव्हा केवळ असिस्टंट किंवा मध्यस्थी सर्व्हिसेस घ्या शेवटी हा तुमच्या मुलाच्या भविष्याचा प्रश्न आहे तुम्ही जे काही करता, मुला करता। मुला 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 ते मुलाच्या आनंदासाठीच करता तुम्ही तुमच्या मुलांना तुमच्या स्टेटसनुसार सर्वात महागडे कपडे मोबाईल लॅपटॉप बाईक कार शिक्षण देता त्यामुळे मुलाच्या फ्युचर ते सर्वात मोठा निर्णय घेताना जो तुमच्या मुलाच्या भविष्याचा टर्निंग पॉईंटसुद्धा ठरेल हा निर्णय थेट त्याच्या फ्युचरवर आणि तुमच्या कुटुंबावर सुद्धा परिणाम करेल मग लग्नाच्या नात्यासाठी चीप आणि बेस्ट का लग्नासाठी जे टॉप आणि बेस्ट मेटुमियल सर्व्हिस देणारे असले पाहिजे जसे की धर्मावेदिक सारखे टॉप आणि बेस्ट मेटुरियल सर्व्हिसेस प्रदान करते जेथे मिडल क्लास हाय क्लास एलिट अप्ल्युअंट टॉप आणि बेस्ट असिस्टंट मराठी मेटुरमियल सर्व्हिसेस औरंगाबादमध्ये सर्व कुटुंबासाठी ते उपलब्ध आहेत आणि त्यांच्या बजेटमध्ये सुद्धा आहेत तुम्हाला फक्त कॉल करायचा आहे असिस्टंटमध्ये सर्व्हिस मेंबरशिप घ्यायची आणि तुमची तिथे सर्व कामे पूर्ण करून देतील तुम्हाला एक रिल एक रिलेशनशिप मॅनेजरसुद्धा मिळेल जो तुमच्या सर्व गरजा चांगल्या प्रकारे समजून घेईल तुमच्या मुलाची प्रोफाईल बनवेल आणि तुमची गोपनीयता लक्षात घेऊन तुमच्यासाठी योग्य स्थळसुद्धा शोधेल आणि तुमच्याशी बोलेलसुद्धा तुमच्या मुलाच्या लग्नाची किंवा मे म किंवा मेंबरशिपची मुदत संपेपर्यंत हे चालू राहील धर्मवैदिक इतके विश्वसनीय वधूवर सूचक कंपनी आहे ये की येथील जवळपास शंभर टक्के यूज करणारे हे पालकच आहेत परंतु तुम्ही माझा विश्वास का ठेवाल हा विश्वास स्वतः अनुभवण्यासाठी आजच डबल एट टू एट नाईन फाय टू एट नाईन कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा किंवा डब्ल्यू डब्ल्यू डॉट डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या आणि कॉन्टॅक्ट फॉर्म भरा तुम्हाला लगेच तिथून कॉल येईल मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवसह शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझी नवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळतील तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा धन्यवाद चांगले नाही स्वस्त नाहीते ऑफर ऑफर चांगले पाचशे रुपयात पाच नाही घ्या पाचशे रुपयात तीनशे रुपये सह घ्या या या तीनशे रुपया महिन्यात लग्न फक्त पाच हजार या एका महिन्यात लग्न फक्त ऑनलाईन ऑफलाईन फुकट लग्न घ्या लग्न